नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sohale bhaktiche या आपल्या चॅनलवर. दरवर्षी येते एक तेजस्वी, आनंदाने भरलेली रात्र, दिवाळीची सुरुवात. परंतु या उत्सवाची सुरुवात फटाके, मिठाई आणि दिव्यांनी होत नाही. ती होते पवित्र विधी आणि अद्भुत कथांनी. सर्वात आधी येते धनत्रयोदशी. हा दिवस म्हणजे समृद्धी, आरोग्य आणि आयुष्याचं रक्षण करणाऱ्या भगवान धन्वंतरीचा दिवस असं म्हणतात. समुद्रमंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी अमृताचं कलश घेऊन बाहेर आले आणि त्या दिवसालाच धनत्रयोदशी म्हटलं गेलं. म्हणूनच या दिवशी सोनं, चांदी, धान्य किंवा नवीन वस्तू विकत घेतल्या जातात. पण खरी रहस्यमय रात्र म्हणजे नरक चतुर्दशी. कथेनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने राक्षस नरकासुराचा वध केला. नरकासूर अत्यंत क्रूर होता. त्याने हजारो लोकांना कैद केलं होतं. तेव्हा त्याचा अहंकार वाढला. तेव्हा श्रीकृष्ण आणि सत्यभामा रणांगणात उतरले. आणि अखेरीस श्रीकृष्णाने नरकासुराचा नाश करून पृथ्वीला पुन्हा प्रकाश आणि शांती दिली. म्हणूनच या दिवशी पहाटे आंघोळ करणे, सुगंधी उटणे लावणे आणि घरात दिवे लावणे हे अंधकारावर प्रकाशाच्या विजयाचं प्रतीक आहे. नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी हे दिवस फक्त सण नाहीत, हे आहेत आपल्या जीवनातील दोन संदेश. एक, आरोग्य आणि समृद्धी जपा आणि दुसरं, अहंकारावर विजय मिळवा. कारण खरी दिवाळी तेव्हाच उजळते जेव्हा आपल्या मनातील अंधकार नष्ट होते आणि भक्तीचा, प्रेमाचा, आनंदाचा प्रकाश आपल्या अंतःकरणात उजळतो. म्हणूनच मित्रांनो, दिवाळीच्या सुरुवातीला फक्त दिवेच नव्हेत, तर आपलं मनही प्रकाशाने भरून टाका. देवी लक्ष्मी, भगवान धन्वंतरी आणि श्रीकृष्ण सर्वांच्या जीवनात प्रकाश, आरोग्य आणि सुखसमृद्धी नांदो.